वसाहतवाद, वसाहतवादाचा अर्थ आणि वसाहतवादाचं स्वरूप याविषयी माहिती घेतली, चर्चा केली. त्यानंतर वसाहतवाद उदयाची कारणे आणि परिणाम याविषयी सुद्धा माहिती घेतली, चर्चा केली. आजच्या भागात आपण प्रकरण दुसरे युरोपीय वसाहतवाद, युरोपीय वसाहतवाद अमेरिका याविषयी माहिती घेणार आहोत. युरोपीय वसाहतवादामध्ये अमेरिका, ऑस्ट्रेलिया, आशिया व आफ्रिका खंडातील अनेक देशांच्या वसाहतींची माहिती पाहता येईल. अमेरिकेतील वसाहतवादाचा अभ्यास करताना आपल्या असे लक्षात येते की या काळात बलाढ्य युरोपीय राष्ट्रांनी अन्य दुर्बल राष्ट्रांवर आपले प्रभुत्व स्थापून वसाहतींना राजकीय गुलामगिरीत ढकलले. वसाहतवादी युरोपियन स्थलांतरितांनी अमेरिका खंडातील मूळ रहिवाशांच्या जमिनी बळकावून प्रसंगी त्यांची कत्तल केली, त्यांच्यावर गुलामगिरी लादली. विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण दुसरे युरोपीय वसाहतवाद, युरोपीय वसाहतवाद अमेरिका, अमेरिकेतील वसाहतवाद. वसाहतवादी राष्ट्रात स्पर्धा निर्माण झाली. यावरती प्रश्न कशा प्रकारच्या विचारला जाऊ शकते याविषयी थोडक्यात पहिले आपण माहिती घेऊ. विधाने सहकारण स्पष्ट करा. युरोपीय राष्ट्रांनी अमेरिकेत वसाहती स्थापन केल्या, अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला विचारले जाऊ शकतो. बलाढ्य युरोपीय राष्ट्रांनी अमेरिका खंडाचा शोध लावल्यानंतर अन्य दुर्बल राष्ट्रांवर आपले प्रभुत्व स्थापून वसाहतींना राजकीय गुलामगिरीत ढकलले. वसाहतवादी युरोपियन स्थलांतरितांनी अमेरिका खंडातील मूळ रहिवाशांच्या जमिनी बळकावून प्रसंगी त्यांची कत्तल केली. मेक्सिको आणि पेरू देशातील स्थानिकांची राज्ये नष्ट केली व त्यांच्यावर गुलामगिरी लादली. युरोपियन राष्ट्रांमध्ये स्पर्धा सत्ता स्पर्धा सुरू झाल्यावर पोर्तुगाल आणि व स्पेन त्यात पुढाकार घेतलेला आपल्याला दिसून येतो.
स्थानिक आणि आफ्रिकेतून आणलेले गुलाम यांच्याकडून ते ऊस, तंबाखू यांचे उत्पादन तयार करून घेऊ लागले. स्पेनची आणि पोर्तुगालची झालेली भरभराट पाहून इंग्लंड, हॉलंड आणि फ्रान्सनेही अमेरिका खंडात वसाहती स्थापन करण्यास सुरुवात केली. या वसाहतीमधील कच्चा माल आपल्या देशात नेऊन त्यांच्यावर प्रक्रिया करून तयार झालेला पक्का माल वसाहतीच्या बाजारपेठेमध्ये आणला जाई. हक्कांची बाजारपेठ म्हणून युरोपीय राष्ट्रांनी अमेरिकेत वसाहती स्थापन केलेल्या आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी स्पेनच्या वसाहती याविषयी थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी घेऊ. यावरती प्रश्न कशा प्रकारचा विचारला जाऊ शकतो हे सुरुवातीला आपण पाहू. सविस्तर उत्तर लिहा. स्पेनने अमेरिकेत आपल्या वसाहती कशा निर्माण केल्या अशा प्रकारचा आपल्याला प्रश्न येऊ शकतो. अथवा तुमचे मत नोंदवा, अमेरिकेतील वसाहतवादामुळे स्पेनची भरभराट झाली अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. स्पेनने प्रथम मेक्सिको व नंतर पेरू व व्हेनेझुएला येथे वसाहती स्थापन केल्या. स्पेनने अमेरिकेच्या भूमीवर तंबाखू आणि ऊस पिकविण्यासाठी आफ्रिकेतून गुलाम आणले. पेरू, मेक्सिको, व्हेनेझुएला येथे सोने चांदीचे साठे सापडताच स्पेनने शेतीपेक्षा सोने मिळवण्यावर अधिक लक्ष केंद्रित केले. स्पेनने दक्षिण अमेरिकेत संपूर्ण किनारपट्टीवर प्रभुत्व स्थापन केले. अमेरिकेच्या दक्षिण किनाऱ्यावर फ्लोरिडा ते कॅलिफोर्नियाचा प्रदेश स्पेनच्या सत्तेच्या ताब्यात होता व तेथे अमेरिकेतील रेड इंडियन व आफ्रिकेतून आणलेले गुलाम यांच्याकडून शेती करून घ्यायला सुरुवात केली. शेतीबरोबरच अफाट खजिन संपत्ती स्पेनच्या हाती लागली. स्पेनने या भागाचा कारभार सुरळीतपणे चालण्यासाठी गव्हर्नर नेमले. स्पेनचा राजा या वसाहतींचा सर्वोच्च सत्ताधीश होता. कौन्सिल ऑफ the Indies या संघटनेद्वारे सत्ता राबविली जाई. ही कौन्सिल वसाहतीमधील व्यापारही सांभाळत असे. या वसाहतीमधील कच्चा माल स्पेनला नेऊन त्यांच्यावर प्रक्रिया करून तयार झालेला पक्का माल वसाहतीच्या बाजारपेठेत आणला जाई. तसेच या प्रदेशातील सोने चांदीच्या व्यापारासाठी राजाला मोठा नफा मिळत असे. स्पेनची झालेली भरभराट पाहून इंग्लंड, हॉलंड आणि फ्रान्सने अमेरिका खंडात वसाहती स्थापन करण्यास सुरुवात केली. यानंतर अमेरिकेतील इंग्लंडच्या वसाहती याविषयी आपण माहिती पाहू. विद्यार्थी मित्रांनो, यावरती सुरुवातीला आपण प्रश्न कशा प्रकारचा विचारला जाऊ शकतो याविषयी माहिती घेऊ. सविस्तर उत्तर लिहा. इंग्लंडने अमेरिका खंडात आपले बस्तान कसे बसविले, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारला जाऊ शकतो. इंग्लंडची राणी एलिझाबेथ पहिली हिच्या काळात सागरी मोहिमांना प्रोत्साहन मिळाले. वसाहती स्थापन करण्यास प्रोत्साहन दिले गेले. राणी एलिझाबेथ पहिली हिच्या काळात व्यापारी नफ्याच्या जोडीने स्वराष्ट्राचे हित हे उद्दिष्ट वसाहतवादाला जोडले गेले. या ठिकाणी वसाहतवादाला स्वराष्ट्रवादाचे हित त्या ठिकाणी जोडले गेलेले आहे. इसवी सन चौदाशे शहाण्णव मध्ये जॉन कॅबट याला इंग्लंडने अमेरिकेत वसाहत स्थापन करण्याची परवानगी दिली. जॉन कॅबटने उत्तर अमेरिकेत इंग्लंडचे बस्तान बसविले. इसवी सन सोळाशे सात मध्ये ब्रिटिशांनी जेम्स नदीच्या काठी जेम्स टाउन ही वसाहत उभारली. तिला पुढे व्हर्जिनिया हे नाव देण्यात आले. पुढील काळात उत्तर अमेरिकेतील पूर्व किनार किनारी प्रदेशात न्यू इंग्लंडपासून ते कॅरोलिनापर्यंत इंग्रजांच्या तेरा वसाहती स्थापन झाल्या. विद्यार्थी मित्रांनो, पुढील काळात उत्तर अमेरिकेतील पूर्व किनारी प्रदेशात न्यू इंग्लंडपासून ते कॅरोलिनापर्यंत इंग्रजांच्या तेरा वसाहती स्थापन झाल्या. या ठिकाणी आपल्याला पुस्तकात सुद्धा नकाशा दिलेला आहे. या ठिकाणी सुद्धा नकाशा त्या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे. तर आपल्याला परीक्षेमध्ये पाच गुणासाठी नकाशावरती प्रश्न त्या ठिकाणी पाच प्रश्न विचारले जात असतात. तर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात यावरती अमेरिकेतील तेरा वसाहती या ठिकाणी चौकटी जर सूची जर बघितली तर चौकोन ही वसाहती आहेत, वसाहतीचे नाव आहेत आणि गोल टिंब जो आहे ते शहर आहेत, त्या वसाहतीमधील प्रमुख शहर आहेत. हे त्या ठिकाणी आपण सुरुवातीला पाहायचं आहे. त्यानंतर अटलांटिक महासागर त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि वेगवेगळ्या तेरा वसाहती आणि तेरा वसाहतीतील प्रमुख शहरे त्या ठिकाणी नकाशामध्ये दर्शविण्यात आलेली आहेत. या नकाशावरती आपल्याला कशा कशा प्रकारचे संभाव्य प्रश्न येऊ शकतात हे थोडक्यात आपण या ठिकाणी चर्चा करू. अमेरिकेच्या कोणत्या भागात इंग्लंडने आपल्या वसाहती स्थापन केल्या होत्या, अशा प्रकारचा प्रश्न नकाशाचे निरीक्षण करून प्रश्नाची उत्तरे लिहा अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी येतो. इंग्लंडने अमेरिकेत एकूण किती वसाहती स्थापन केल्याचे नकाशात दाखविले आहे. त्यानंतरचा प्रश्न अशा प्रकारचा येऊ शकतो, नकाशात अमेरिकेच्या पूर्वेस कोणता महासागर आहे किंवा तुम्हाला दिसतो. त्यानंतर वरील नकाशात बोस्टन बंदर कोणत्या वसाहतीत दिसते ते शोधून लिहा. नकाशातील कोणत्याही दोन शहरांची नावे लिहा व ती कोणत्या वसाहतीत आहेत ते लिहा. अशा प्रकार सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी येऊ शकतो आपल्याला विद्यार्थी मित्रांनो. त्याच प्रकारे अमेरिकेची सर्वात उत्तरेची आणि दक्षिणेची वसाहत नकाशात पाहून सांगा, अशा प्रकारे सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला येऊ शकतो. नकाशात वसाहतीमधील कोणत्या प्रमुख शहरांची नावे दिली आहेत त्यांची यादी करा. अशा प्रकारे विविध प्रकारचे प्रश्न नकाशा वाचनमध्ये आपल्याला विचारले जाऊ शकतात. विद्यार्थी मित्रांनो, युरोपीय वसाहतवाद यामध्ये अमेरिकेतील वसाहतवाद, वसाहतवादी वसाहतींवर अनेक निर्बंध लावले होते. इंग्लंडने वसाहतींची नाकेबंदी करण्याचे धोरण आखले. जलवाहतुकीच्या कायद्याने मालाची वाहतूक करण्याची मक्तेदारी फक्त इंग्लंडमधील कंपन्यांना मिळाली. स्टॅम्प ॲक्ट यावरती सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. कशा प्रकारे स्टॅम्प ॲक्टला अमेरिकेतील इंग्रजांच्या वसाहतींनी विरोध केला. सतराशे पासष्टच्या कायद्याने महत्त्वाच्या वस्तूंवर स्टॅम्प ड्युटी भरणे इंग्लंडने बंधनकारक केले. त्यामुळे वस्तूच्या किमती वाढल्या. स्टॅम्प ॲक्टद्वारे लावलेल्या करास व वसाहतीवरील घातलेल्या इतर निर्बंधांना व्हर्जिनिया, मॅसॅच्युसेट्स या वसाहतींनी सुरुवातीला विरोध केला. नंतर हे लोण वसाहतीमध्ये जाऊन पोहोचलेले आणि यामधूनच आपण पाहतो की बोस्टन टी पार्टी हे त्या ठिकाणी घडून आलेले. बोस्टनचा गोळीबार मॅसेच्युसेट्समधील बोस्टन शहरात सैन्याने केलेल्या गोळीबारात काही लोक मारले गेले. त्यामुळे बोस्टनमध्ये असंतोष वाढला. सतराशे त्र्याहत्तरमध्ये अमेरिकेतील सर्व वसाहतींनी स्वातंत्र्याची मागणी केली. बोस्टन टी पार्टीची घटना घडलेली आहे. यावरती टिपा द्या अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो. बोस्टन टी पार्टीची घटना यावरती टिपा लिहा. ब्रिटिश संसदेने पार्लमेंटने अमेरिकेतील वसाहतीमध्ये चहा विकण्याची मक्तेदारी ईस्ट इंडिया कंपनीला दिली होती. इंग्लंडने वसाहतीवरील निर्बंध दूर करावेत, वसाहतींना राज्यकारभाराची स्वायत्तता द्यावी अशा मागण्या वसाहतीतील नागरिकांनी करू लागले. इंग्लंडने याला नकार देताच वसाहतींनी इंग् इंग्लंडच्या मालावर बहिष्कार टाकला. इसवी सन इसवी सन सतराशे त्र्याहत्तर साली बोस्टन बंदरात स्थानिक जनतेने निषेध दर्शवण्यासाठी ईस्ट इंडिया कंपनीकडून आलेल्या चहाच्या पेट्या समुद्रात फेकल्या. या घटनेस बोस्टन टी पार्टी असे म्हणतात. तर अशा प्रकारे या ठिकाणी निषेध दर्शवण्यासाठी स्थानिक जनतेने ईस्ट इंडिया कंपनीकडून आलेल्या चहाच्या पेट्या ज्या होत्या समुद्रामध्ये फेकल्या आणि या घटनेस बोस्टन टी पार्टी असे संबोधण्यात येते किंवा म्हणण्यात येते. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पाहत असताना बोस्टन टी पार्टी फिलाडेल्फिया या ठिकाणी परिषद भरण्यात आली. बोस्टन टी पार्टीच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेतील ब्रिटिश वसाहतीची सभा निर्माण झाली. इसवी सन सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये फिलाडेल्फिया येथे वसाहतींचे अधिवेशन भरले. यात ब्रिटनमधील मालाच्या आयात निर्यातीवर ला विरोध करून ब्रिटिश माल वापरू नये असा निर्णय घेतला. यातून अमेरिकेतील वसाहतींनी वसाहतवादाविरुद्ध लढा पुकारला. अमेरिकन स्वातंत्र्ययुद्ध यावरती सुद्धा आपल्याला टिपा द्या अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी येऊ शकतो. इसवी सन सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये फिलाडेल्फिया भरलेल्या परिषदेत अमेरिकेतील तेरा ब्रिटिश वसाहतींनी एकत्र येऊन वसाहतवादाविरुद्ध लढा पुकारला. आपण इंग्लंडच्या सत्तेपासून स्वतंत्र झालेच झाल्याचे जाहीर केले. स्वातंत्र्याचा जाहीरनामा त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. यावरती सुद्धा स्वातंत्र्याचा जाहीरनामा टिप्पा लिहा अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो येऊ शकतो. स्वातंत्र्याचा जाहीरनामा चार जुलै सतराशे शहात्तर रोजी स्वातंत्र्याचा जाहीरनामा संमत करण्यात आला. हा स्वातंत्र्याचा जाहीरनामा थॉमस थॉमस जेफरसनने तयार केला होता. थॉमस जेफरसनने जीवन जगणे, स्वातंत्र्य आणि आनंद मिळवणे हे मानवतेचे तीन निसर्ग सिद्ध हक्क असल्याचे आणि ते कोणालाही हिरावून घेता येणार नाही असे नमूद केले. विद्यार्थी मित्रांनो, स्वातंत्र्याचा जाहीरनामा प्रसिद्ध झाल्यावर ब्रिटिश सैन्य आणि तेरा वसाहतीमधील लढाया होत राहिल्या. सरते शेवटी सराटोगा येथील लढाईत ब्रिटिश सैन्याचा निर्णायक पराभव झाला. फ्रेंच व स्पेनने वसाहतीच्या या संघर्षात अमेरिकेला मदत केली. वसाहतींचा प्रमुख सेनापती जॉर्ज वॉशिंग्टनने इंग्रजांचा पराभव केला. इंग्रज सैन्याचा सेनापती लॉर्ड कॉर्नवॉलिस शरण आला व अमेरिका स्वतंत्र झालेली आहे. त्याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध आणि त्यामधून अमेरिका हे स्वतंत्र झाले. अमेरिकन स्वातंत्र्याच्या देणग्या यावरती टिपा लिहा अशा प्रकारचा आपल्याला प्रश्न येऊ शकतो. अमेरिकन स्वातंत्र्याच्या देणग्या कोणकोणत्या आहेत याविषयी थोडक्यात आपण माहिती घेऊ. मानवाचे निसर्गसिद्ध हक्क नाकारणाऱ्या राज्यकर्त्याविरुद्ध लढण्याचा जनतेला हक्क असतो. हे जीवन जगणे, स्वातंत्र्य आणि आनंद मिळवणे हे मानवाचे तीन निसर्गसिद्ध हक्क असल्याचे आणि ते कोणालाही हिरावून घेता येणार नाहीत. राजाविना राज्य हे अमेरिकेने जगाला दिलेले एक महत्त्वाची देणगी आहे.